पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयातील महिला सफाई कामगारांचा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने साडीचोळी देऊन यथोचित सन्मान करण्यात आलाय. महिलांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक दिलीप गांधी होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून उद्योजक शंकरराव उंडाळे, संतोष छाजेड, सुनील शिंगवी, पिंटू परमार, माजी सरपंच भाऊसाहेब लोखंडे, हाजी कयूमभाई इनामदार, रफिक शेख, डॉक्टर काशीनाथ ससाने, नझीरभाई शेख, गणेश गारदे, युवा नेते प्रदीप ससाने, हिदायत पठाण, सुनील उमाप, नितीन खंडागळे, शशिकांत ससाने, मनोज ससाने, राजू वैरागर, राजेंद्र बनकर, सतीश शिरसाट, आसिफ शेख, अकबर शेख, राजू जाधव यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालयातील सफाई कामगार भगिनी केशरबाई जगधने, सुनीता शिंदे, सविता खंदारे, पुष्पा ससाने, नूतन शिंदे, लताबाई पाथरे, साखरबाई नवगिरे, ज्योती खंडागळे, मैनाबाई नवगिरे, ताराबाई शिंदे, सुनीता साबळे, कल्पना काळे आदी महिलांचा यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. मनसूरभाई पठाण यांनी आयोजित केलेल्या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे उपस्थित मान्यवरांसह तिसगावकरांनी देखील तोंड भरून कौतुक केलंय. सकाळी संपूर्ण तिसगाव शहराची झाडलोट करून तिसगाव शहर स्वच्छ ठेवून संत गाडगेबाबांचा स्वच्छतेचा संदेश खऱ्या अर्थाने जागवण्याचे काम या महिला भगिनी करत असल्याचे प्रतिपादन मनसूरभाई पठाण यांनी यावेळी केले. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ज्या महिला भगिनींचा यथोचित सन्मान करण्यात आला त्यांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता आणि हसू खूप काही सांगून जाण्यासारखे होते.
सगळ्यांनी म्हणा, पण विशेषतः मनसूर शेख, मनसूर शेठ आणि तुमचे सर यांनी ते सर्वसाधारण आयोजन केलं, त्याबद्दल मी खरंच त्यांचा आभारी आहे. आपली गावची शान टिकून राहिली, ते महिलांचा आपल्या इथं सन्मान होतो, हे मोठी अभिमानाची बाब आहे. आणि त्या कार्यक्रमाला सर्वजण भाऊसाहेब लोखंडे म्हणा, कवीन शेठ म्हणा, डॉक्टर ससाने म्हणा, मनसूर शेठ म्हणा, दिलीप शेठ गांधी म्हणा, आपले सुनील शेठ म्हणा, संतोष शेठ म्हणा, नसीर शेठ म्हणा, गार्डे, खरोखरच मी कौतुक करतो. आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं त्यांना मी खरोखरच धन्यवाद देतो.
आपले सर्व काही यथेश मिळेल असे दिलीप शेठ गांधी, त्याचबरोबर माजी सरपंच भाऊसाहेब लोखंडे यांचा आपण सन्मान ठेवलाय. आपल्या मनसूरभाई असं वेगळे वेगळे काहीतरी करतात आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कामगार महिलांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, तरी त्यांचे मी आभार मानतो.
बोलवलेल्या माता भगिनी आणि आत्ताच आमचे मित्र रफिक सर यांनी जी अध्यक्षीय सूचना मांडली, या सूचनेला मी आपल्या सर्वांतर्फे अनुमोदन देतो. आज खरं तर आठ मार्चला जागतिक महिला दिन पूर्ण जगात साजरा केला जातो. महिला दिन म्हणजे नेमकं काय, तर महिला दिन तर प्रत्येकाचे एक वेगवेगळे दिवस असतात. जागतिक ग्राहक दिन असतो, एक मेला कामगार दिन असतो आणि जागतिक महिला दिनाची सुरुवात खरं तर थोडा इतिहासात जर गेलं तर फ्रान्समधून झालेली आहे. फ्रान्समध्ये एक महिला महिलांच्या हक्कासाठी जे लढा देत उभी राहिली, त्या ठिकाणी अक्षरशः एकाच वेळेस पन्नास ते पंचावन्न हजार महिला या आपल्या न्याय आणि हक्कासाठी रस्त्यावर येत त्यांनी न्यायाचा हक्क लढा उभारला आणि म्हणून त्या ठिकाणी त्या फ्रान्स सरकारने जे आहे तर जागतिक महिला दिन म्हणून हा घोषित केला आठ मार्च रोजी. खरं तर महिला दिन म्हणजे फक्त आठ मार्चला मानावं का, फक्त आठ मार्चलाच महिला दिन तर असं नाहीये. महिला ही एक माताच्या स्वरूपात, महिला ही एक बहिणीच्या स्वरूपात, महिला ही एक लेकीच्या स्वरूपात आणि महिला ही आपल्या माता भगिनी लेक खरं तर या हिंदुस्थानमध्ये आणि पूर्ण जगामध्ये माता भगिनी या इतक्या आदर्शवादी आहेत आणि म्हणून आज या महिला दिनाच्या निमित्ताने मी राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, फातेमा सय्यद या थोर अशा महिलांना अभिवादन करून आजचा हे कार्यक्रम का घ्यावासा वाटला, एक छोटीशी संकल्पना अशी मनात येऊन गेली का आपल्या तिसगावमध्ये जे आपल्या ग्रामपंचायत ऑफिसला जे आपल्या माता भगिनी आपला खरं आपलं खरं तर गाव स्वच्छ करण्याचं काम करतात, एक गावाला कुठंतरी स्वच्छतेचं एक संदेश देण्याचं काम करतात. सकाळी उठून या आमच्या माता भगिनी पूर्ण गाव जे आहे स्वच्छ करण्याचं काम करतात आणि कुठंतरी या महिला भगिनींचा, या महिला मातेंचा सन्मान, आपलं आपलं देणं काहीतरी त्यांना लागतं, आपलं काहीतरी त्यांच्या जे आहे तर त्यांचा सत्कार आणि सन्मान करणं हेही आपलं कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत तिसगावचे कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी जे महिला आहेत तर त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी आपण आज इथं उपस्थित आहोत.
या ठिकाणी खरोखर ही एक खूप आदर्शवादी अशी सुरुवात आहे की महिला आज आपण पाहत आहोत की गव्हर्नमेंटमध्ये ज्या ठिकाणी नोकरीचा विषय आला, गव्हर्नमेंटमध्ये ज्या ठिकाणी इतर काही कामाचे विषय आले, तर या ठिकाणी गव्हर्नमेंटने, सरकारने सुद्धा महिला आरक्षण हे फिक्स केलेलं आहे. आणि म्हणून आज या महिलांचा आपण सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित मंडळी आपण बोलवली. आमच्या विनंतीला मान देऊन गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. या प्रतिष्ठित मंडळींच्या उपस्थित आणि गावकऱ्यांच्या उपस्थित जे आहे हा सत्कार समारंभ समस्त गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी या महिला कर्मचाऱ्यांचा सुरक्षा कर्म जे स्वच्छता कर्मचारी आहेत तर त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी आज आदर आणि सत्कार करण्यात येत आहे.
ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त गावातील वर्षापासून ज्या महिला ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी आहेत अशांचाही उचित सन्मान या ठिकाणी करण्याचं गावातील सर्व व्यापारी वर्गांनी, मनसूरभाईंनी आणि सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी ठरवलं. खरोखर महिला जागतिक दिन आपण साजरा करत असताना ज्या महिलांनी खरंच या देशासाठी, या भारत भूमीसाठी जे सामाजिक कार्य केलं त्यांची आठवण खऱ्या अर्थानं सर्व जगभर, देशभर महिलांचा उचित सन्मान करून एक आठवण म्हणून या सर्व प्रक्रिया विविध संस्थेतर्फे, पक्षांतर्फे, सामाजिक ज्या ज्या लोकांच्या संघटना आहेत त्यांच्यातर्फे होत असतं. आज या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त सर्वप्रथम मी स्वराज्य जननी माता जिजाऊ यांना वंदन करतो की त्यांनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना जी शिकवण दिली आणि त्यामधून हा भारत अनेक पराक्रमापासून, आक्रमणापासून शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळं अबाधित राहिला. माता भीमाई ज्यांनी आपला पुत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाला लाभले, हे आपलं भाग्य आहे की भारताची लोकशाही जी जिवंत आहे ती डॉक्टर बाबासाहेबांमुळे आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.